पोरी, पावसाळा लागायला आला, तो मसाला बनला नाही का अजून? चाल मग, आज आलो लालबाग चिवडा गल्लीमध्ये. इथं तुला मसाल्याचे खूप सारे दुकाने भेटते, पण आपण जाणार आहे शिंदराज मसाले यांच्याकडे. मागच्या वर्षी इथं आपण मालवणी मसाला बनवला होता पोरी, भन्नाट चवीचा मसाला बनला होता, म्हणून पुन्हा आलो सचिन दादा यांच्याकडे. मग काय, नेहमीप्रमाणे दादाने सर्व मिरच्याची माहिती सांगितली. कोणती मिरची टाकल्यानं मसाला तिखट होईल, कोणत्या मिरचीनं मसाल्याला कलर येईल, हे सर्व दादाने समजून सांगितलं. समजून घेतलं आणि लगेच मसाल्याची यादी बनवायला घेतली. आता इथं आपल्याला जेवढ्या मिरचीचा मसाला हवा तेवढ्या मिरच्या घेण्यात आल्या. तू चिंता करू नको पोरी, तुला मसाला बनवता येत नसला तरी दादा सर्व मसाल्याची माहिती तुला देतील. मग आले सर्व प्रकारचे मसाले काढण्यात. ध्यानात ठेव पोरी, इथं तू घरी बसून पण मसाला ऑर्डर करू शकतो. जो पुढे नंबर दिलेला आहे त्याच्यावर कॉल करायचा आणि आपला मसाला ऑर्डर करायचा. घरपोच मसाला तुला भेटून जाईल. मसाला आता काढला, आता घेतलाय मसाला भाजायला. घरी तर पोरी मिरच्या भाजताना ठसका लागतो, घरातले पण बाहेर पळून जातात, आपल्याला पण नको नकोसं होतं. पण इथं आपल्याला खरपूस मसाला भाजून देण्यात येतो. त्या मनावर आहे पोरी, किती तेल टाकायचं आणि किती मसाला भाजायचा. मी पण मसाला भाजण्याचा आनंद घेतला. मसाला भाजणं झाला, डंकार कुटणं चालू झालं. आता इथं आपल्याला किती मसाला बारीक हवाय पोरी ते पण सांगून द्यायचं. बारीक मसाला कुटून देतात ते. मग पोरी, तुला पण मसाला बनवायचा असेल तर तू लालबाग शिंदराज यांच्याकडे मसाला बनवू शकते. फक्त लवकर जावं लागन पोरी, नाहीतर असं लाईनीत बसावं लागन. मग पोरी, माझा मालवणी मसाला बनला, आता आहे तुझी बारी. चाल मग, ठोक एक लाईक.